रस्ता कधी झालाय?
रस्ता होऊन महिना झाला बघा.
महिना?
तरी ही अवस्था आहे रस्ता.
हा.
काम 6 महिने चालू होतं, हळूहळू काम केलंय आणि शेवटच्या क्षणात आले की रस्ता असं झाला. एका महिन्यात तर असं झाला.
हे काम पूर्ण होऊन फक्त एक महिना झालाय.
एक महिना झाला काम पूर्ण.
इथलंच गावचे का तुम्ही? रस्ता कधी झालाय? एक महिना. काम असंच आहे का सगळीकडं? कधीच आहे? कधी झालाय? पहिल्या पावसात. काम कधी झालंय रस्त्याचं? महिना. कुठलं गाव आहे? उपळे तुम्हाला. काम कधी झालंय रस्त्याचं?
महिना झाला की, महिना दीड महिना.
महिना. महिन्यात खड्डे सगळे. चांगले आहे क्वालिटी.
पहिले राहणार उपळे तुम्हाला. हे अशी जर रस्त्याची अवस्था असली तर कॉन्ट्रॅक्टर पैसे घेऊन निवांत बसते. आणि पहिल्यापासून रस्ता खराब झाला, काम होऊन 1.5 महिना व्हायचा आज तोवर तर रस्त्याची अशी अवस्था झाली. इथून तिथून रस्त्याची सगळी अवस्था अशी झाली. कमीत कमी एका रात्रीत काम बनवले.
काय राव, काय हाना हाने राव, काय त्यांना उभा करा. घ्या एक मोटर इकडं.
अर्ध सर ना.
कसलं अर्ध?
सगळं तिथं पुढे खड्डा ना.
आता
या बा.
दाखवा, दाखवा ते उभं आहे, दाखवा.
खाली काय जास्त काय नाही हवा.
सचिन गोवर्धन नाईकवाडी, राहणार उपळे तुम्हाला या ठिकाणचा रहिवासी आहे. हा जो रस्ता दिसतोय तो बार्शी तुळजापूर हा रस्ता आहे. एक महिन्यापूर्वी ह्या रस्त्याचं काम झालं आहे, पण जर तुम्ही खाली बघितलं तर या ठिकाणी अतिशय निकृष्ट दर्जाचं काम आहे. आणि बऱ्याच ठिकाणी तुम्ही या रस्त्याला बघितलं सर, तर या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी सगळे खड्डेच आहेत. म्हणजे एक महिन्यापूर्वी रस्त्याची ही जर दुरावस्था असेल, पावसाळा सुरू व्हायचा आणखी जर पावसाळा सुरू व्हायच्या अगोदर ही जर अवस्था असेल एक महिन्यापूर्वी तयार केलेल्या रस्त्याची, एवढा निकृष्ट दर्जाचा रस्ता या ठिकाणी झालेला आहे. तर याची तातडीनं सार्वजनिक बांधकाम विभाग आणि तहसीलदार बार्शी तसेच कलेक्टर ऑफिस यांनी याची चांगल्या पद्धतीने दखल घेऊन या रस्त्याची जे निकृष्ट दर्जाचं काम झालं आहे त्याच्यावर ताबडतोब कारवाई करावी आणि हा रस्ता चांगल्या पद्धतीनं पूर्ववत करून द्यावा.
मुरुम लागला का?
तर तुमचं एकदा एक बघा दादा, काय अवघडच कंडिशन झाली.
रस्ता म्हणजे काय हातानं उगारला तो.
अरे अरे अरे.
कसे वाहनं जायचे, कसे वाहनं जायचे?
15 रस्ता खतम आहे.
सर, तुमचं नाव सांगा ना तुम्ही.
तुकाराम गांडोळे, राहणार जामगाव. सगळा रस्ता असाच आहे, समजा उकलत बसले रस्त्याने सगळ्या.
किती दिवस झाले याला रस्ता तयार करून?
महिना झाला असेल, महिना ते 15 ते पुढे महिन्याच्या आत झाले खेळ हे सगळा. पहिल्या पावसात तर असा आहे म्हणजे आका पावसाळा जायचा कसा?
जर तुम्ही हातानं
खाली कोरडा आहे तो.
एवढं मुरुम आहे खाली.
हातानं हाताने
हातानं उकळते आणि ह्यात काय आहे?
चुरमुऱ्यासारखं आहे काय? सिमेंट आहे का डांबर आहे का काय आहे? काय कोरलेलं आहे?
नुसतं वरचा लेअर आहे ती अर्धा मी एम एमचा म्हणा.
वैराग रोड बसणं सर एका रात्रीत काम केलंय ना
दोन नंबर आहे.
हां,
हां हां,
वैराग रोड बसणं राहिलेला रस्ता एका बस स्टँड पर्यंत एका रात्रीत रस्ता केलाय.
एका रात्रीत.
एका रात्रीत रस्ता होत असताय कुठला?
सगळं दोन नंबर काम आहे सगळं.
2 किलोमीटर.
2 किलोमीटर काम.
सगळं बाहेर येते. आता ही गाड्या येते त्या तर दबलं गाडी इथलं तयार केलं का मध्ये
हे बघा आणि
इथं लगेच उकरायला लागले.
फुगा येते टायरला. तेव्हा
तो मागे बी तीच गत आहे.
बस कंट्रोल माणूस बॉय काय सगळं उकलते, हाताने उकलते, काय उपयोग नाही आता.
होय, पाहुणा म्हणून असा आहे. हा, मग भाऊ बघाय तर बोलवा इथं रोज.
भावाने जरा चवीनं खाऊ द्या.
थोडं डांबर तर इथं खडे उकरा, त्यात डांबर बघायला गेलो.
हाताने नाही म्हणजे काय ह्यात काय होय? ही धंदा हे काय रोड म्हणायचं का हाताने उपसत म्हणजे?
झालं बघा, मुरुमच लागला.
लोडची गाडी आल्यावर काय होतं मग ती रोडच फुगते फक्त रोड सगळा.
हा, मुरुमच लागला.
काय उपयोग आहे?
असे खड्डे दिसत असते तर त्याचा काय उपयोग नाही. हा
भाऊकडे जाऊ आमच्या. भाऊन काय केलं माहितीये का? पाण्याच्या टाकीपासून निघाला की प्रत्येकाचे फोटो घेतले
हा.
ते पोटूला काय आता इथं रेड रेड हँड आहे ते त्या पोटूपेक्षा इथं मीडिया हाताने काढलंय मी सगळं ते बघा बघा बघा.
राव अहो सर, मनाने हाताने निघाले तेव्हा ते पुढं हाताने तेव्हा ते उकरून.
ऐका की त्यानं फोटो घेऊन त्या ह्याला कळलं का?
कुणाला कळवत आता ही मीडियावाले इथं समोर आहे ते, ही मी मीडियावाले येतो कळवायपेक्षा भारी.
हा? हा.
आता इथं ताजा खेळ आहे सगळा.
बोला सर थोडं.
हो.
हां
त्याच्या अगोदर माझ्या दोन तक्रारी झाल्या.
हां
आपण जर असं निघालो
तिथं काय झालं, सुरुवातीला माणसं अक्षरशः पडायची इतका खड्डा होता
हां,
इथं ह्या जागेला
खड होतं इथं, खड खड आहे ते.
होता का त्यावेळेसच मी त्यांना हे केलं होतं, दाखवलं होतं. आता तुम्ही आमच्या बंधूची फक्त मुलाखत घ्या, त्याच्याकडे फोटो पण आहे.
बर.
बघा काय ते बी केले त्या
बहुच्या विरोधाचा विषय नाही रे.
मातीत चाललो हो आपण.
ही. आता हिथून बघा तुम्ही, हिथला जो कॉन्ट्रॅक्टर मानलं पाहिजे.
काय संबंध आहे राजकारणाचा आहे?
होय, हा ही
एवढा एवढा तुकडा केलेला, ही तुकडा
आणि
कडला
चांगला आहे
त्या जामगाव बसला स्टँडवरचा रस्ता ह्याच कॉन्ट्रॅक्टदाराने केला,
कॉन्ट्रॅक्टरला मानलं पाहिजे. ही कडला रस्ता चांगला आहे.
है ना.
ह्याच कॉन्ट्रॅक्टदाराने केला.
त्यांच्या आड्यालाच बघा सोपानच्या धाब्या पडल्या साईडला लावणार.
हा, ह्याच कॉन्ट्रॅक्टदाराने रस्ता केलेला आहे.
आता सध्या पुरा रस्ताच नाही तिथे राहिलेला.
सचिन, ही रस्ता चांगला आहे, हिथून हिथला.
ती एस पैकी करताय ना, PS पैकी
हा, ही
हा, पैकी काम आहे ते.
करताय
चांगला काम आहे.
हे पैकी काम
त्याने डांबर वापरलेलं नाही.
हे जे काम आहे पैकी करताय, हे कोणाचं आहे दुसऱ्याचं आहे.
होय, डांबर वापरलेलं नाही.
दोन नंबर काय आईल बिल काय केलं काय माहिती. बस बस हाताने ते भाऊ ती आता आम्ही दोघांनी हाताने काढलं हे सगळं. कसं आहे पोझिशन, कसे आहे?
हा बरं, रस्ता आता आता झाला रस्ता रस्ता हो. एक मी मला वाटतं महिना झाला असेल रस्ता हो, जास्त जादा महिना झाला पावसामध्ये रस्ता केला.
महिना झालाच, महिन्याच्या आतमध्ये.
आमच्या गावामध्ये अडवला होता, जामगावमध्ये रस्ता आहे. पण ती आमच्या गावातले लोक म्हणले की आता करू नका, पाऊस उघडल्यानंतर करा सकाळी. तर त्या लोकांनी बळजबरी संध्याकाळी माणसं इकडे इकडे गेली की करून टाकला रस्ता.
एका रात्रीत काम केलं.
रात्रीत काम केलं.
ती एका रात्री 2 किलोमीटरचा रस्ता झाला.
किती दिवस झाले याला? महिना सायन झालेला नाही.
महिन्याच्या आत आहे बघा.
महिन्याच्या आता झालं.
27-28 दिवस झाले, महिना झालेला नाही.
महिना सायन झालेला नाही. नाव काय आपलं? किरण मस्के. गाव? जामगाव. जामगाव. थांबा थांबा थांबा. हा डॉक्टर साहेब, तुम्हीच आहेत का?
हो का हो, काय चाललंय?
काय नाही, चालू आहे भ्रष्टाचाराचा रस्ता.
अरे बापरे.
ह्या रोडवरनं कुठे गेल, तुळजापूरला गेलते का?
हा, तुळजापूरला जातोय मी, आठवड्यातून दोनदा असते माझं.
होय.
हा.
ही रस्ता किती दिवस झाले झालाय?
ही आता महिना महिना झाला असेल बघा बरोबर.
महिना?
हा, एक महिना, एक महिन्यातच असं झालंय, खड्ड्याची अवस्था आहे. भयानक परिस्थिती आहे बघा.
आता बऱ्याच ठिकाणी आता बघितलं मी, अशीच अवस्था आहे सगळी.
नाही, लोकांचे आता प्रतिक्रिया मिळाल्या असतील तुम्हाला या रोडवर.
काय अवस्था बेकार आहे बघा. ही एक महिन्यापूर्वी झालंय, आता एक थोडा पाऊस पडलाय, 10% सुद्धा पाऊस नाहीये अजून तर. म्हणजे 90% पाऊस पडल्यानंतर तर काय एक पण इथं राहणार नाही रोडला काहीच. अवस्था बेकार आहे रोडची एकदम. तुम्ही पोचवा हे वरच्या लेवलपर्यंत पोचवा हे प्रकरण तुमच्या माध्यमातून.
हे रोड होऊन 20 ते 25 दिवस झाले, तर पाऊस पहिल्या पावसातच खराब झाला आणि खड्डे पडायला सुरुवात झाली.
नवीन झालाय का रस्ता?
हा, नवीन झालेला आहे.
कुठनं कुठपर्यंत अशी अवस्था आहे
ही रोड आता जामगाव ते उपळेपर्यंत झालेला आहे नवीन.
सगळीकडे असंच आहे का?
सध्या कुठं कुठं झालेलं जास्त खड्डे पडले, इथं जास्त पडले कुठे.
कुठलं गाव?
आम्ही होय जामगाव सांगू.
जामगाव. कधी झालाय रस्ता हे?
रस्ता होऊन 15-20 दिवस झाले की.
15-20 दिवस.
महिना अगर 15-20 दिवस झाले.
चांगली झाली क्वालिटी?
लय चांगली झाली.
हा, किती ठिकाणी आहे असा प्रकार?
लय ठिकाणी आहे, प्रत्येक ठिकाणी तसलंच आहे.
नाव काय आपलं?
प्रमोद नवनाथ ननवरे.
काहीच नाही त्यात. काहीच नाही.
अरे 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 अरे.
कसा आहे रस्ता, बरं आहे का?
चांगलं जाड आहे की.
15 ते 20 दिवस झाले फक्त.
भरपूर जाड दिसायला रस्ता.
तर तुळजापूर रस्ता आहे, देवीच्या कामाला लोक जाते ते असला रस्ता इथं. आयुष्य गेलं तर असलं आम्ही म्हणलो होतं आयला बरं झालं, चांगलं झालं, पण या बाई आता अजून परत तीच आहे फळं आम्हाला. आता यात म्हणजे मागा काल एक बाई पडली घसरून, गाडी पसरून बाई पडली इथं. काय करावं त्याला तर?
त्याला जबाबदार कोण आता?
कोण जिम्मेदार आहे त्याला? लेडीज घसरले इथनं पडली तर अडकून पडली, हा वाटा पडला की मागे मागे बाई पडली. आयुष्य गेलं रस्त्यावर आमचं असं तर आम्हाला अजून फळं हीच बघायची ती पुढं. काय करायचं बघा इकडे बघा, ही दाखवा रस्ता कसा आहे ती. हा, मी आता करतो, तुम्ही ताकद कमी आहे तुमच्या. हा, हो का, हा. आता अंधार पडला, डॉक्टर यावा बघा कॅमेऱ्यात. उपसा हे काय दही शेवचिवडी आणि रोड आहे सगळा.
पैसे काढले तर काहीच नाही ते उपयोग.